Gaganbawada explore करता करता आज आपण येऊन पोचलेलो आहे बोरबेट या गावी. तर वातावरण, ही माणसं, विषय हार्ड हो. आणि बघू शकताय मित्रांनो, आपला जंगल ट्रेक सुरू झालेला आहे आणि ही वाट बघू शकताय तुम्ही, त्यात हा पाऊस. तुम्हाला जर ऑफ रोडिंगचा आनंद घ्यायचा असेल तरी सुद्धा तुम्ही गगनबावड्यात अशा ठिकाणी येऊ शकताय. तर धुकं, पाऊस आणि ही पाण्यानं भरलेली वाट.
एकदम ट्रेकचा परफेक्ट अनुभव.
पावसाळी ट्रेक करायचा तर ते असं सगळं फील पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, gaganbavda explorer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाऊस पाणी आणि आपला गगनबावडा या सिरीजमध्ये आज आपण चाललो आहे पदमसती या ठिकाणी. तर उन्हाळ्यातला आपला व्हिडिओ आहेच तिथला, परंतु पावसाळ्यामध्ये इकडे जाण्याचा जो अनुभव आहे तो एकदम जबरदस्त आहे. बघू शकताय साईडला सगळं धुकं पसरलेलं आहे. माझ्या इकडच्या बाजूला हे मोरजाई पठार आहे आणि आम्ही आता चाललो आहे पदमसतीच्या दिशेनं. आणि इकडे जात असताना जंगल ट्रेक, त्यानंतर ओढ्यातून जावं लागते. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. तर चला बघूया आपण पुढं अजून आपल्याला काय काय अनुभवायला मिळते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आपला गगनबावडा हा स्वर्ग का म्हटलं जाते त्याची व्याख्या मित्रांनो ही आहे, बघू शकताय तुम्ही कसं आहे वातावरण,
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे पदमसत्तीला आणि तुम्ही जर काश्मीरचं फील घ्यायला तिकडे जाणार असाल तर तिकडे न जाता तुम्ही आपण आपल्या गगनबावड्याच्या वादीमध्ये येऊन हा आनंद घेऊ शकताय. बघा, निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे, पाऊस मस्त येऊन धुक्याची चादर पसरलेलं आहे आणि आपण हा ट्रेक करतोय आणि इथून पुढे आपण चालत जाणार आहे आणि पुढे आपल्याला ओढे, पाणी हे सगळ्या गोष्टी लागणार आहेत आणि एकदम आनंददायक वातावरण झालेलं आहे इथं, एकदम एन्जॉयमेंट टॉपचा विषय झालेला आहे इथं आणि इजी आहे ना चालत जायला.
टॉपचा विषय. तर मित्रांनो ह्या जबरदस्त अशा जंगल वाटा बघू शकताय, मस्त असा हे वातावरण, इथे तुम्हाला ट्रेक करायला नक्कीच आवडेल. आपण जवळपास आलेलो आहे अगदी, म्हणजे ट्रेक आपला कंप्लीट झालेलाच आहे मित्रांनो. आणि सध्याच्या घडीचं वातावरण बघू शकताय, घनदाट जंगल आणि त्यामध्ये हे धुकं.
तर याच्यासाठी केला होता अट्टहास आजच्या ट्रॅकचा. तर फायनली आपण त्या डेस्टिनेशनला, त्या लोकेशनला आपण इथं पोहोचलेलो आहे मित्रांनो. जे पदमसत्तीचं जे ठिकाण आहे जिथं आपलं अशोक मामा आणि उमामाई राहतात, तर त्या लोकेशनला आपण इथं पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागं बघू शकताय. आणि वातावरण शब्दात न व्यक्त करण्यासारखं वातावरण आहे. माझं तर मत आहे की तुम्ही स्वतः येऊन अनुभवायला पाहिजे हे. मी व्हिडिओतून किती दाखवणार आहे, दाखवून दाखवून तुम्ही स्वतःच येऊन अनुभव आहे. तर हा फर्स्ट लुक. तर एवढ्या आत जंगलामध्ये अशोक मामा आणि उमामाई हे एक जोडपं आहे. तर हे इथं वास्तव्य करतात. आणि इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी हे मामानी जुगाड केलेलं आहे इथल्या जंगली प्राण्यांच्यापासून वाचण्यासाठी. आणि हे त्यांचं गेट बघू शकता. आणि इकडं माई बघू शकता तुम्ही, कोण आले कोण आले बाहेर, कोण आले ते बघायला आलेले आहेत वाकून वाकून. आणि बघा स्वागतासाठी माई बाहेर आलेले आहेत. तर आपण हे गेट आहे अनलॉक करायला लागलेलं आहे. हो बस चला तेवढंच.
त्याच्यामधून तुम्ही आत येऊ शकताय. आपण बघू शकता एवढ्या घनदाट जंगलामध्ये वास्तव्यात असणारे माई आणि अशोक मामा हे त्यांचं घर आहे. चला तर आपण बघू आतमध्ये जाऊन.
माई बरे आहे काय?
काय लाईट नाही, काय नाही.
लाईट गेली हा, आता चार्जिंग होत नसेल याच्यामुळं.
त्या मशीन बिघडलं ते बदलायला लागतात म्हण.
हां हां, म्हणजे मशीनचाच बिघाड झालाय. तर मित्रांनो
हा, त्या लाईटवाल्याने सांगितलं की ते न्यायचं तिकडं आणि ते त्यासनी द्यायचं आणि दुसरं नवीन आपण पैसे घालून आणायचं.
हां नवीनच घ्यायला सांगितले काय. तर इथं तशी लाईट सोर्स आहे जो सौर ऊर्जेवरचा आहे, ते पण बिघाड झाला असं म्हणाले माई, त्यामुळे अंधारात आहेत आता माई.
लाईट लावायची झाली ना.
तर फायनली आपण एवढा सगळा ट्रेक केल्यानंतर या ठिकाणाला पोहोचलेलो आहे. आणि आतापर्यंत तुम्ही बघितलं, इथंपर्यंत आपण येत असताना जो अनुभव आहे तो अतिशय सुंदर असा होता, जबरदस्त होता म्हणायला पाहिजे. तर आता आपण जाऊन बघूया. अशोक मामा तर इथं नाही आहेत, बाहेर गेलेत ते कामानिमित्त, पण उमामाई आहेत. तर चला त्यांना भेटूया आपण.
ए गट्टू घेत नाही, द्यायला आल्यात, न्यायला नाही. पोलिसांची ओळख करून पोलिसांनी दिली आहे.
बरोबर. हां, ती गाडी आली की राऊंडला इकडे
काय मग ते
बाहेरचं हे वातावरण आणि हा चुलीचा उभारा.
वाघ साहेबनी वाघ साहेबनी
त्यांचं नाव काय तर काय
आता इथं मोबाईल आहे का तुमच्याकडे? मग म्हणजे आहे ना फोन आता?
ते काय आहे की
आता माई इथे एकट्याच आहेत, मामा गेल्यात कोल्हापूरला, कामा काम काहीतरी तेल काढायचं आहे म्हणून तिकडे गेल्यात आणि मामा आज येणार नाहीत. आणि माई इथं बघू शकता एकट्याच आहेत. इथं त्यांना सोबत कुणाच्या आहे माई?
आहे की कुत्रा
हो का, त्याचं नाव काय म्हटला?
गट्टू.
गट्टू. आता माईंचा हा गट्टू बघू शकता, आहे इथला साथीदार.
हात घालू नको बाळा.
हा बघू शकताय
त्याच्या
हा गट्टू, हा माईंचा इथला साथीदार आहे. माईंच्या धाडसाला इथं मांडलं पाहिजे, कारण एवढ्या जंगलामध्ये माई एकट्या राहतात इथं.
काय करणार बाळा सांगा.
हेच खरं लाईफ आहे.
त्याच्यात आणि लाईट नाही. हे वारा तरी असा घरात झोपाय पण भीती वाटते.
आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथला काय झाला आहे की यांचं सौरचं जे लाईटचे सोर्स होता तो पण काहीतरी प्रॉब्लेममुळे बिघाड झालेला आहे आणि बंद आहे, त्यामुळे इथं लाईट पण नाही आहे. हे थोडंसं त्यांनी काहीतरी जुगाड केलेलं आहे बॅटरीचं.
तिथं
बघा घर पूर्ण अंधारात आहे, सगळं घर अंधारात आहे, पण देवाला मात्र त्यांनी इथं उजेडात ठेवलेलं आहे.
काय करणार ते डिझेल आणते ते बी संपलं.
सांगितलं मी येताना
काय
विचारलं आता रविवारी येणार आहे रविवारी येताना काय लागते ते सांगा, येताना घेऊन यायला बरं.
आणि हे बघू शकताय माईंचं किचन छोटंसं.
रविवारी आम्ही परमेश्वर चेक करणार आहे. तुम्ही सांगू नका.
मित्रांनो हे जगायला म्हणजे बघायलाच मिळत नाही आणि जगायचं तर लांबची गोष्ट आहे, पण जर जगायचं असेल तुम्हाला हे आयुष्य, हे जीवन परत एकदा जगायचं असेल तर तुम्ही इथं येऊन राहू शकताय. आपल्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या डिटेल्स तुम्हाला देतोय, तिथं येण्यासाठी आपण हे लोकेशन इथं कसं यावं लागेल किंवा मामांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मी तुम्हाला इथं देतोय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये.
घरात जाताना हे बघा कसलं हे बघा कसं टरटरीत झालंय, पावसामुळे पण टाकलंय तरी पण सगळं हे वल्ल वल्ल झालंय.
इथं येऊन तुम्ही राहू शकता. इथं तुम्हाला राहा राहायला आल्यानंतर जेवण खाणं सगळं किंवा राहण्याची सोय इथं मामांच्याकडून आणि माईंच्याकडून केली जाते.
काय करू काय मग नाश्ता बिष्टा काय हे बघा हे कसं राहणार घरात सांगा.
नको नको काय नको नको आम्ही नाश्ता तेन करून आलो माई.
हे बघा सगळे
आणि बघा इथं अडचणी बऱ्या बऱ्याच आहेत, इथं बघू शकता भरपूर अडचणी आहेत, पण तरी पण या सगळ्या अडचणींना तोंड देत ही दोघं इथं राहतात.
हे पाऊस आला की नाही सगळं घरात पाणी गडीला
हे खांब आत्ता लावलं काय? मागल्या वेळी मी आलतो तेव्हा नव्हतं तिथं.
नव्हतं. हे काय झालं, हे लपडत पाक आणि वाऱ्यातनं जर खापरीला तोल नाही आवरला फुटलं तर काय करणार?
वास हां बरोबर बरोबर.
म्हणून तोवर पाव साहित्य घेतलेले आहे, साळवणात आहे सगळे साहित्य म्हणजे हां हे आणता येत नाही.
हां, खरं पावसामुळे काम करता आलं नाही, ते आणता आलं नाही साहित्य.
परत ते त्या लोकांची गाडी आणली, वाटत रुतली सोरली, काय करणार सांगा मला.
बरोबर बरोबर बरोबर. आता रस्ता पण बघितला तुम्ही येताना कसा, म्हणजे अडचणीचा थोडा रस्ता आहे, म्हणजे सहजासहजी कुठलं वाहन इकडं येऊ शकत नाही.
मग त्याकरता सगळी अडचण झाली आहे.
त्यामुळे थोडंसं हा जुगाड केलेला या पावसाळ्याला जरा त्रासदायक राहणार आहे माईंच्यासाठी आणि मामांच्यासाठी. पण तरी पण आत्तापर्यंत जसं त्यांनी इथंपर्यंत काढले तसं इथून पुढं सुद्धा ती नेटानं अशीच ही जोडी उभी राहणार आहे. तर मित्रांनो, आपण अशी एक गोष्ट बघायला आलेलो आहे या ठिकाणी जी बऱ्यापैकी म्हणजे लुप्त झालेली आहे. हे पूर्वीच्या काळी वापरलं जाणारं म्हणजे उजेडाचं एक साधन होतं, त्याला चिमणी किंवा दिवास म्हटलं जायचं आणि त्या काळात हा रॉकेलवरती पेटवला जात होता. आत्ता रॉकेल मिळत नाही, त्यामुळे हा जुगाड करून याच्यामध्ये डिझेल घातलेला आहे आणि डिझेलवरचा हा दिवा आहे.
ठेवलं होतं आणि त्या केळीत मी तिथं कुत्री आली होती, तिचं नाव ठेवलं होतं तायडी.
बर. तायडी कुत्रीचं नाव.
हां, मग त्यांना ते सगळ्या हाका मारून बघितल्यात, हाका मारून बघितल्यात.
ओके.
मी जाऊन बघतोय तर गव्हाची गव्हानं त्या भात विस्कटलेलं हे
हां. ओके.
हां
केलेलं आणि तो मॅट होतं ना हातरलेलं, ते मॅट कुठं आहे, ते मॅट कसं खाली पडलं
हां हां.
बरोबर.
म्हणून ते मॅट परताय गेला.
बरोबर.
तर मी दिसलो तर त्या तिची चुलती, ते शेजारची चुलतीची भाऊज अशा या सगळ्याजणी आल्या.
हां हां. मग तुम्ही त्या मॅट खाली तुम्ही होता.
हां, पाण्यात एवढं पाणी, त्या पाण्यातच रात्रभर, म्हणजे सकाळी संध्याकाळी सात वाजल्यापासून दुसऱ्या दिवस अकरा वाजेपर्यंत पाण्यातच.
बर. होय काय? होय काय? त्या पाण्यातच. बापरे.
तर मित्रांनो, ही संपूर्ण स्टोरी जर तुम्हाला ऐकायची असेल तर भाग दोनमध्ये तुम्हाला ही ऐकावी लागेल, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे. त्यामुळे आपण पुढील भागामध्ये इथं पुढं काय झालं हे बघूया. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.